शेतकरी नेता जनहिताचा नेता. चळवळीची वळवळ रक्तातच असावी लागते. चळवळीत काम करणं येड्या गबाळाचं काम नाही. चळवळींच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर काम करणारे अनेक जण आहेत. मात्र केवळ शेतकरी हा केंद्रबिंदू मानून त्यांच्यासाठी आयुष्यातील अनेक वर्ष खपणाऱ्या संदीप आबा गिड्डे पाटील खऱ्या अर्थाने शेतकरी नेता म्हणून संबोधले जात आहेत. आबांचा आज वाढदिवस. त्यानिमित्ताने संदीप आबांचा जन्म कवठेमहांकाळ तालुक्यातील नांगोळे येथील एका सालगडी कुटुंबात झाला. घरी 18 विश्व दारिद्र्य. दुसऱ्याच्या बांधावर कामाला गेल्याशिवाय रोजीरोटी चालत नव्हती. आबांच्या आई-वडिलांना चाकरी करण्याशिवाय पर्याय नव्हता. सालगडी म्हणून काम करून त्यांनी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह केला. शालेय शिक्षण घेत असतानाच आबांना शेतकऱ्यांचे होणारे हाल लक्षात आले. शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावलं पाहिजे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, तो जगला पाहिजे, बळीराजासाठी काहीतरी करायला हवं ही भावना आबांच्या मनात होती. शिक्षण पूर्ण करत असतानाच आबांच्या रक्तात चळवळ भिनत होती. चळवळीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावलं पाहिजे या भावनेतून शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आबांनी काम सुरू केलं. शेतकऱ्यांसाठी काम करत असताना राजकारण्यांची सकारात्मक मानसिकता असायला हवी हे आबांना कळून चुकलं होतं. 2019 मध्ये उद्धव ठाकरे यांची शेतकऱ्यांविषयी तळमळ लक्षात घेऊन आबांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. 2019 पासून खऱ्या अर्थाने त्यांचा चळवळीबरोबरच राजकीय प्रवासही सुरू झाला. 2019 नंतर त्यांनी अनेक सामाजिक व राजकीय पदांवर कामं केली. त्या काळात मराठा क्रांती मोर्चाचे वादळ राज्यभर घोंगावत होतं. मराठा समाजाला हक्काचं आरक्षण मिळालं पाहिजे या भावनेतून त्यांनी मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक म्हणून काम पाहिलं. याशिवाय किसान क्रांती जन आंदोलनाचे प्रवर्तक, राष्ट्रीय किसान महासंघाचे कोअर कमिटी सदस्य, संयुक्त किसान मोर्चाचे केंद्रीय सदस्य, दहीहंडीच्या माध्यमातून पश्चिम महाराष्ट्रात सर्वप्रथम 8 थर लावणाऱ्या शिवनेरी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाचे मार्गदर्शक, कवठे महांकाळ येथील सर्वोत्तम फाउंडेशनचे संस्थापक, राजमाता बैलगाडी शर्यत संघ नांगोळेचे संस्थापक, मराठा सेवक समितीचे राज्य समन्वयक, शुअर शॉट बिझनेस ग्रुपचे संचालक अशा अनेक पदांवर ते कार्यरत आहेत. शुअर शॉट इव्हेंटच्या माध्यमातून राज्यभरात अनेक कृषी प्रदर्शन घेऊन शेतकऱ्यांना समृद्ध करण्यासाठी त्यांनी भरीव कामं केली आहेत. बळीराजाला नवनवीन तंत्रज्ञान समजलं पाहिजे. पारंपरिक शेतीतून शेतकऱ्यांनी बाहेर पडून आधुनिकतेची कास धरली पाहिजे असा आबांचा अट्टहास असतो.
त्यांनी राज्यभरात भरवलेल्या प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नवनवीन तंत्रज्ञान, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय बाजारपेठांची माहिती मिळवून देण्याचा प्रयत्न केलाय. त्यांनी स्थापन केलेल्या शुअर शॉट इव्हेंट कंपनीचा राज्यभर नावलौकिक आहे. शेतकऱ्यांसाठी काम करत असताना संदीप गिड्डे पाटील यांचा चळवळी व आंदोलनांमध्ये सक्रिय असा सहभाग राहिलाय. केंद्र सरकारने शेतीबाबतीत जी अन्यायकारक विधेयके आणली होती त्या विरोधात दिल्लीच्या सीमेवर सुमारे वर्षभर आंदोलनं झाली होती. या आंदोलनासमोर केंद्र सरकारला झुकावं लागलं होतं. या आंदोलनात आबांनी महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलं. या जन आंदोलनाचे नेते राकेश टिकैत यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून त्यांनी लढा उभारला होता. अखेर हे आंदोलन यशस्वी करण्याची कामगिरी त्यांनी केली होती. 2017मध्ये पुणतांबा येथे देशातील पहिल्या शेतकरी संपाची ठिणगी पेटली. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सुरू झालेल्या या संपातही आबांचा सक्रिय सहभाग होता. या संपाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर त्यांनी कामं केली आहेत. शेतकऱ्यांना या संपाच्या माध्यमातून न्याय देण्याचा प्रयत्न झाला. याशिवाय 2017मध्ये शेतकरी प्रश्नांवर देता की जाता ही यात्रा निघाली होती. या यात्रेतही आबांचा महत्त्वपूर्ण व सक्रिय सहभाग होता. या यात्रेतून त्यांनी शेतकऱ्यांचे विविध प्रश्न सरकारसमोर मांडले. आम्हाला आमच्या हक्काचं द्या असं सांगत देता की जाताचा नारा देत त्यांच्यासह सहकाऱ्यांनी ही यात्रा गाजवली होती. या यात्रेला मिळालेल्या प्रतिसादामुळे सरकार अगदी हडबडून गेलं होतं. याशिवाय 2018चा ऐतिहासिक देशव्यापी शेतकरी संप, 2018 मधील 22 राज्यातील अन्नदाता अधिकार यात्रा, मध्य प्रदेशमधील किसान संवाद यात्रा, गाझीपूरमधील किसान आंदोलनातही आबांचा सक्रिय असा सहभाग राहिलाय. सामाजिक कार्यातही आबांचा नेहमीच सहभाग राहिला. 2019मध्ये सांगली जिल्ह्यातील अनेक गावांना महापुराचा वेढा घातला होता. त्यावेळी पलूस तालुक्यातील ब्रह्मनाळ येथे बोट उलटून अपघात झाला होता. त्यावेळी सर्वप्रथम त्या ठिकाणी पोहोचून NDRFच्या माध्यमातून त्यांनी आपत्तीग्रस्तांना मदत केली होती. याशिवाय कोल्हापूर विमानतळावरून आंतरदेशीय विमानसेवा सुरू करण्यासाठी त्यांनी पाठपुरावा केलाय. अनेक मंदिरांना लोक नारळ, तेल, दूध अर्पण करतात. मात्र एक वेगळं सामाजिक कार्य म्हणून आबांनी नेहमीच देवस्थानाला लोकोपयोगी वस्तू दिल्यात. पुसेगाव येथे रुग्णवाहिका, ज्योतिबा मंदिराला सुरक्षा कॅमेरे, संगणक, डस्टबिन, LED विद्युत व्यवस्था, दक्षिण दरवाजाचा जीर्णोद्धार केलाय. आम्ही तासगावकरांच्या माध्यमातून कोरोना काळात कोविड सेंटर सुरू करून रुग्णसेवा केली. शिवसेनेच्या माध्यमातून रक्तदान शिबिरं घेतली. कोविड काळात औषध फवारणी तसेच पूर काळात पंचगंगा नदीच्या काठी धूर फवारणी केली.
आबांना बैलगाडी शर्यतींचा प्रचंड नाद आहे. बैलगाडी शर्यतींवरील न्यायालयाची बंदी उठवण्यासाठीही त्यांनी प्रयत्न केले. ही बंदी उठवल्यानंतर आपल्या जन्मभूमीत नांगोळे येथे त्यांनी शासकीय परवानगी काढून नियमांप्रमाणे राज्यातील पहिली बैलगाडी शर्यत आयोजित केली. अतिशय देखणं आणि नेटकं आयोजन केलेल्या या बैलगाडी शर्यतीचा धुरळा राज्यभर उडाला. शिवसेनेत असताना त्यांनी पक्षीय जबाबदाऱ्याही पार पाडल्यात. उद्धव ठाकरे, संजय राऊत यांच्यासह वरिष्ठ नेत्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी सेनेच्या बळकटीकरणासाठी काम केलंय. पक्षाच्या अनेक कार्यक्रमांमध्ये त्यांचा सक्रिय असा सहभाग असायचा. नुकतेच त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलाय. भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस म्हणून ते काम करतायत. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे असतील तर सत्तेत राहूनच ते सोडवता येतात. सत्तेचा विधायक वापर करून शेतकरी हित जोपासता येतं या भावनेतून ते आता शेतकऱ्यांसाठी कामं करतायत. मध्यंतरी अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. प्रामुख्याने द्राक्ष बागायतदार शेतकरी उद्ध्वस्त झाला. त्यामुळे द्राक्ष बागायतदारांना दिलासा देण्यासाठी द्राक्ष बागेवर आच्छादन योजनेस सरकारने भरीव निधी उपलब्ध करून द्यावा अशी आग्रही मागणी त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. शेतकरी पुत्र असणाऱ्या आबांचा आज वाढदिवस आहे. तासगाव कवठे महांकाळकर त्यांच्याकडे तिसरा पर्याय म्हणून पाहतायत. त्यांच्या रूपाने मतदारसंघाला विकासात्मक चेहरा मिळेल अशी आशा आहे. आबांना दीर्घायुष्य लाभो हीच तासगावच्या गणरायाच्या चरणी प्रार्थना. शुभेच्छुक विशाल भोसले, तासगाव, स्वीय सहाय्यक संदीप आबा गिड्डे पाटील.